मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे 5 जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 5 जुलैला लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे आणि योजनेमध्ये पात्र असलेल्या बहुतांश महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचे पैसे 5 तारखेला जमा झालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा सन्मान निधी ज्या महिलांचे आधार लिंक आणि DBT complete आहे, इनेबल आहे, अशा सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचे पैसे जमा झालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे वितरणाची प्रक्रिया 2 ते 3 दिवस सुरू राहणार आहे आणि या 2 ते 3 दिवसामध्ये योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. आणि म्हणून ज्या महिलांना जून महिन्याचे पैसे 5 तारखेला त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही त्या महिलांनी चिंता करायची गरज नाही, कारण पैसे वितरणाची प्रक्रिया 2 ते 3 दिवस चालणार आहे आणि राहिलेल्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. काही बहिणींनी कमेंट केलेला आहे की त्यांना जून महिन्याचे पैसे आलेले नाही, तर ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही अशा सर्व बहिणींनी अजिबात चिंता करू नये, कारण की लवकरच तुमच्याही बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता जून महिन्याचे पैसे जमा करण्यात येईल. योजनेचा हप्ता जमा होण्याकरिता तुमचे आधार लिंक, तुमची DBT enable असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या बहिणींना मे महिन्यामध्ये पैसे आलेले नाही आणि 5 तारखेलासुद्धा जून महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही, अशा सर्व बहिणींनी आपल्या बँक खात्याला DBT enable आहे की नाही हे एक वेळ चेक करून घ्यायचे आहे. जर DBT enable नसेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा होणार नाही. याकरिता आपल्या बँक खात्याचे जर DBT disable झाले असेल तर ते चेक करून इनेबल करून घ्यायचे आहे, म्हणजे सुरू करून घ्यायचे आहे. हे झाल्यानंतर लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा पूर्ववत सुरू होऊन जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता Rps guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.